नाशिक रोड येथे दारू पिण्यास पैसे दिले नाही याचा राग मनात धरून पाच ते सहा युवकांनी पेट्रोल पंपावर जाऊन दोन कामगारांना मारहाण करत धारधार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला असून याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत इर्शाद युसुफ सय्यद हे बिटको चौकात असलेल्या पेट्रोमाइन पेट्रोल पंपावर कामाला असून दोन जुलैला ते कामावरून घरी जात असताना वास्को चौकात त्यांच्या ओळखीचे रोहित गायकवाड आणि विकी हे दोघे जण आले आणि दारू प्यायला पैसे मागितले. आता सय्यद यांनी नकार दिला. दरम्यान याचा राग मनात धरून रोहित गायकवाड, सुमित खरे, विकी आणि त्याचे इतर चार ते पाच साथीदार आले आणि शिवीगाळ करत माझे साथीदार वाहिद शेख यांच्यावर धारधार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसेच पेट्रोल पंप जाळून देण्याची धमकी दिली.
स्टार्ट.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास बिटको चौकातील इंडियन ऑइलचा तैसिन खान यांच्या पेट्रोल पंपावर एक पेट्रोल पंपावर सेल्समन इर्शाद युसुफ सय्यद व एकोणचाळीस वर्ष याचे दोन दिवसापूर्वी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत वास्को चौकात त्याच्या ओळखीतील रोहित गायकवाड, सुमित खरे व विक्की नावाच्या मुलाशी पैसे दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. त्याचा राग येऊन ह्या तीन आरोपी आणि त्यांचे जे चार ते पाच साथीदार होते यांनी पेट्रोल पंपावर येऊन सेल्समन इर्शाद सय्यद यास हातबुक्कीने मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी इर्शादचा मित्र गेला असता त्यातील एका त्यांच्या साथीदाराने चॉपरचा वापर केला असून परंतु त्या चॉपरचा वार चुकवलेला चुकवलेला आहे आणि त्यांनी जाताना त्या पेट्रोल पंपला इर्शादच्या दिशेने दगडफेक केली होती. यावरून आम्ही अंबड उपनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे पंधरा दोन, एकशे पंचवीस अ, तीनशे एकावन्न तीन तसेच भारतीय शस्त्र अधिनियम चार पंचवीस प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल केला आहे. ते आरोपींचा शोध सुरू आहे. त्यांना लवकरच आम्ही अटक करून अटक करणार आहोत सदर गुन्ह्यात.
तसेच पेट्रोल पंपावर दगडफेक करत पलायन केले. दरम्यान सय्यद यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी हल्लेखोरांवर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस करत आहेत.